हाय गाईज, Majhi Olakh चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी खूप दिवसांनी व्हिडिओ टाकत आहे. तर आपण आज मिक्स व्हेजिटेबल कटलेट कसे करायचे ते पाहूया. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग बघूया आज आपण पौष्टिक कटलेट कसे करायचे ते. त्यासाठी लागणारं साहित्य आपण सर्वप्रथम पाहून घेऊया. मी हे 3 उकडून बटाटे घेतलेले आहेत, मीडियम साईजचेच आहेत, एकच मोठा आहे. आणि आपल्याला ह्यामध्ये घालण्यासाठी मी हा बारीक किसून कोबी घेतलेला आहे एक वाटी. एक वाटी मी बारीक गाजर करून घेतलेला आहे, किसून घेतलेला आहे. एक अर्ध बीट घेतलेला आहे किसून. आणि हे अर्धी वाटी मटार शिजवून घेतलेले आहेत. बाइंडिंगसाठी आपण हे पोहे घेतलेले आहेत, पोहे सुकेच आहेत. नंतर आपण हे पाण्यात धुवून ओले करून घ्यायचे आहेत. आणि सुके मसाल्यांमध्ये धणा पावडर घेतलेली आहे 1 चमचा, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा जिरा पावडर, आलं लसूण पेस्ट घेतलेले 1-1.5 चमचा. चवीनुसार आपण मीठ घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये तिखटपणासाठी मी हे हिरवी मिरची ठेचून घेतलेली आहे बारीक करून. तर आपण आता कटलेट करायला सुरुवात करूया. तर आपण सर्वप्रथम बटाटे हे मॅश करून घेऊया. तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. मी हे बारीक करून घेते असे. मी हे बटाटे मॅश करून घेतलेले आहेत, पाहू शकता. असे हे बारीक करून घ्यायचं आहे बटाटा. तर आपण आता ह्यामध्ये ह्या सर्व भाज्या टाकून घेऊया. आणि गाईज, माझ्या तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. आता आपण हे मटार टाकते मी. मी हा मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. आपण आता हे सुके मसाले टाकून घेऊया. धणा पावडर, काळी मिरी पावडर, जिरा पावडर, आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि हे मी धुवून घेतलेले थोडे नरम झाले आहेत पोहे टाकते वाटीवर. आता आपण हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण हे आता सगळं मिक्स करून घेतो आहे. ह्यामध्ये छान पौष्टिक होतात हे मिक्स व्हेजिटेबल कटलेट. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. आणि हे बॅटर तुम्ही तयार करून ठेवलं तर सकाळी टिफिनसाठी पण लहान मुलांसाठी उपयोगी होतं.
झटकेपट रेसिपी होते. आपलं हे बॅटर मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याला जो तुम्हाला आवडेल तो आकार देऊन तुम्ही शेप देऊन तुम्ही हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता मी हे अशा प्रकारे गोल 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 असे करून शेप देऊन घेते. असे आपण आता मी सर्व हे करून घेते. तर मी ह्या कटलेटला असा शेप गोल देऊन घेतलेला आहे. हे मी एक कॉर्नफ्लॉवरचं असं पातळ असं पाणी बनवून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपण हे कटलेट एक एक टाकून ह्या शेवयामध्ये घोळून घ्यायचे आहेत. तर मी सर्व असे हे कॉर्नफ्लॉवरच्या बॅटरमध्ये आणि शेवयाला यांना शेव ही लावून घेतलेली आहे. तुम्ही ह्याला बारीक रवा लावला तरी चालू शकतो. तर आपण आता हे शालो फ्राय करायला पॅनवर मी तेल घालून घेत आहे. पॅन मी अगोदरच तापायला ठेवले असल्या कारणाने मी आता हे एक एक ह्याच्यामध्ये सोडून घेत आहे. आणि आपल्याला दोन्ही बाजूने हे चांगले लालसर होईपर्यंत कुरकुरीत असे शेकवून घ्यायचे आहेत. आपले हे कटलेट एका बाजूने शेकलेले आहे, तर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण हे शेकवून घेऊया, एक एक उरपतून घेऊया. हे छान असा कलर आलेला आहे, थोडासा लाईटली पिंक कलर, कारण ह्यामध्ये आपण थोडेसे असे बीट किसून टाकलेलं होतं थोडंसं, त्या कारणाने. तर आपण हे दोन्ही बाजूने सुद्धा अशा पाहू शकता आत्ताच किती कुरकुरीत झालेले आहेत. तर दोन्ही बाजूने असे ब्राऊन कलरचे आपण शेकवून घेऊया. तर आपले हे व्हेजिटेबल कटलेट तयार झालेले आहेत. पाहू शकता वरतून छान कुरकुरीत असे झालेले आहेत. हे बघा, छान असे आतमध्ये सॉफ्ट आणि नरम झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.